वंचित बहुजन आघाडीची आक्रमकता आहे. तुम्ही आता आमचं आरक्षण संपवायला निघाला, तुम्ही आमच्या घरावरती चालून आलात. तुम्ही balasaheb ambedkar आयसीयू मध्ये असताना खूप खालच्या पातळीवरची टीका केलेली आहे आणि आता आम्ही संगम बाळू, आता आम्ही थोडस शांततेत घेऊ, या गलतफहमीमध्ये चुकूनही नका. आणि आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की बी टीमचा आरोप हा अतिशय जातीवादी आहे. हा अतिशय जातीवादी आरोप आहे, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. जेव्हा इकडचा बहुजन बहुजन आघाडी, तर आता मी तुम्हा सर्वांना म्हणतो की यांच्याकडे लाईन लावण्यापेक्षा आपण स्वतःच्या मालकीची, स्वतःच्या बापाची, स्वतःची एक खानावळ उभी करू आणि त्या खानावळीमध्ये बोकड आपलं, चूल आपली, ताट आपलं, जेवण आपलं आणि वाढपी आणि आचारी सुद्धा आपले. आणि ही खानावळ एकदा उभी राहिली की मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की एकदा वंचितांची खानावळ या निवडणुकीत उभी राहिली की एकदा इकडच्या कोणत्याही वंचिताला परत उपाशी झोपायची परिस्थिती नाही येणार, हे आपण सर्वांनी गृहीत धरा. आणि दुसऱ्या बाजूला समजून घ्या, आपण यांच्याशी लढत आलोय आणि उद्याही लढत राहू. आंबेडकरवादी चळवळीचा वारसा आपल्या सर्वांना लागलाय आणि ह्या चळवळीने आपल्याला शेवटपर्यंत लढणं शिकवलंय. मागे हटणार आहोत का? पण आपण लढत राहिलो तर इकडची लोक येतात आणि लय गडा बोंबलून बोंबलून फाडतात आणि काय बोलतात की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. आता आपण काही गोष्टी समजून घ्या. आपण जर बी टीम असलो तर हे घराणेशाही टीम आहे. यांची सगळी साते लोटे असे चालतात की प्रत्येक ठिकाणी घरामध्ये सत्ता राहिली पाहिजे. छोटंसं उदाहरण देतो, आपल्या लातूर पासून सुरुवात करू. लातूर शहराचे उमेदवार कोण आणि ग्रामीणचे उमेदवार कोण? धीरज देशमुख. थोडस वर जाऊ, लोहा कंधार,
पाहतो खाली खाली पाहून जा.
बरोबर? आपल्याच लोकसभेच्या मतदारसंघापैकी एक विधानसभेचा मतदारसंघ येतो. लोहा कंधारमध्ये जर आपण बघितलं तर भाजपकडनं उभे आहेत प्रतापराव चिखलीकर आणि त्यांची सख्खी बहीण शिंदेताई ही त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीतनं उभी आहे. त्याच्या थोडा वर जावा, नांदेड. नांदेडमध्ये लोकसभेला उभे आहेत संतू हंबर्डे बीजेपी कडनं. त्यांचे छोटे भाऊ मोहन हंबर्डे हे काँग्रेसकडनं दक्षिण नांदेड विधानसभेमधनं उभे आहेत. दोन भाऊ एका घरातनं भाजप आणि कॉँग्रेस दोन्ही पक्ष चालवतात.
कुठे जावा सत्ता घरात राहिली पाहिजे. थोडं अजून वर जावा, उत्तर महाराष्ट्रात जाऊ, तिकडे रावेर नावाचा जिल्हा आहे, माहितीये, शमीबाताई पाटील उभी आपली. त्या मतदारसंघामध्ये खडसे कुटुंबाची घराणेशाही. खडसे, एकनाथ खडसे कुठल्या साईडला आहेत ते मला आजही माहित नाही, त्यांनी इतक्या वेळ पलटी मारली. पण त्यांची मुलगी रक्षाताई खडसे ह्या भाजपकडनं खासदार म्हणून निवडून गेल्या आणि त्यांची सून रोहिणीताई खडसे आता शरद पवारांच्या गटाकडनं विधानसभेला उभे आहेत. शरद पवारांकडनं आठवण आली, आपण बारामतीत येऊ. बारामतीचंच उदाहरण बघितलं तर शरद पवार साहेब, सुप्रियाताई आणि अजितदादांची पत्नी सुनेत्राताई पवार हे तीन खासदार एका घरातनं. आता आपण हे समजून घेऊ की यांचं भांडण खोटं खोटं आहे, समजून घेऊ दोन मिनिटासाठी. यांचं भांडण खोटं खोटं आहे, पण तीन खासदार एकाच घरात. मग अजितदादा परमनंट डेप्युटी सीएम, सरकार कोणाची होते? सकाळी भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी सकाळी सहा वाजता शपथ घेऊ देत, डेप्युटी सीएम अजितदादा. मग तीन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार येऊ देत, Uddhav Thackeray C M, deputy C M Ajitdada. मग शिंदे गटाचं सरकार आलं, एक सीएम एकनाथ शिंदे साहेब, एक डीसीएम देवेंद्र फडणवीस आणि परमनंट तिसरे डीसीएम अजितदादा. आता अजून खाली या, त्यांच्याच घरातनं आता चौथी पिढी रोहितदादा पवार आमदार. मागच्याच लोकसभेला पार्थ पवार अजितदादांचे पुत्र हे लोकसभेला उभे होते आणि आता अजितदादांच्या विरुद्ध शरद पवारांनी कोणता बाण काढला माहितीये का? त्यांचाच नातू उभा केला, युगेंद्र पवार असं काहीतरी नाव आहे त्यांचं. आता म्हणजे अजितदादांना पुतण्याला पाडा, शरद पवारांना पुतण्याला पाडायचं तर त्यांनी अजितदादांचा पुतण्या आणि स्वतःचा नातू उभा केला. म्हणजे गेम समजून घ्या, कोणीही पडलं तरी सत्ता कुठे राहते? घरामध्ये. तर आता जेव्हा हे हरामखोर झाले बीटीम म्हणत येतात तेव्हा तुम्ही नुसतं समजून घ्या की हे नाटक आहे, हे टुनटुन आहे, कारण यांना इकडच्या वंचितांना सत्तेच्या बाहेर ठेवायचं, काही करून सत्ता ही घरात राहिली पाहिजे आणि ह्या घराण्यांची दुकानदारी आणि भडवेगिरी बंद करायला वंचित बहुजन आघाडी आज ठामपणे उभा राहिली. आणि म्हणून मी इकडच्या माझ्या तमाम कार्यकर्त्यांना आवाहन करतो आणि खास करून युवक बांधवांना आवाहन करतो की जर आपल्या वस्तीमध्ये, जर आपल्या तांड्यामध्ये, जर आपल्या मोहल्ल्यामध्ये, जर आपल्या पाड्यावर, आपल्या विहारामध्ये, समाज मंदिरांमध्ये कोणी बी टीमचा सुपारी घेऊन आरोप करायला आला तर त्याचे हात तोडून त्याच्या गळ्यात टाका आणि त्याला सगळ्यात पहिले शांत.
कारण ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे, ही वंचित बहुजन आघाडीची आक्रमकता आहे. तुम्ही आता आमचं आरक्षण संपवायला निघाला, तुम्ही आमच्या घरावरती चालून आलात, तुम्ही balasaheb ambedkar आयसीयू मध्ये असताना खूप खालच्या पातळीवरची टीका केलेली आहे आणि आता आम्ही संगम बाळू, आता आम्ही थोडस शांततेत घेऊ, या गलतफहमीमध्ये चुकूनही नका. आणि आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या की बी टीमचा आरोप हा अतिशय जातीवादी आहे. हा अतिशय जातीवादी आरोप आहे, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. जेव्हा इकडचा बहुजन, दलित आणि आदिवासी ह्यांच्या प्रस्थापितांच्या विरुद्ध लढायला उठतो तेव्हा त्यांना बी टीम म्हटलं जातं, आणि जेव्हा इकडचा मुसलमान या प्रस्थापितांच्या विरुद्ध लढायला उठतो तेव्हा त्याला वोट कटुआ म्हटलं जातं. पण आपण सोपं सोपं उदाहरण बघा, शिवाजीनगर मानखुर्द नावाची एक सीट आहे मुंबईमध्ये,
बाबू खाली घाल त्याची.
तिकडे मैत्रीपूर्व लढत,
अरे काही जण फोटो द्यायचे राहिले रे.
नांदेडमध्ये मैत्रीपूर्ण लढत, सिंदखेड राजामध्ये मैत्रीपूर्ण लढत, मुक्ताईनगरमध्ये मैत्रीपूर्व लढत, दिग्रसमध्ये मैत्रीपूर्वक लढत.
आहेत ते आपण मी करतो ना, मी करतो ना, मी करतो ना बरोबर.
आता ह्या मैत्रीपूर्वक लढतमध्ये जर दोन हजार, तीन हजार, चार हजारनी महाविकास आघाडीच्या सीटा पडल्या सीटा पडल्या समजून घ्या. आता मैत्रीपूर्वक लढत म्हणजे काय, एबी फॉर्म असतो, बरोबर, तिकीट असतं अधिकृत पक्षाचं. आता कॉँग्रेसनी पण एका माणसाला तिकीट दिलं आणि शिवसेनेनी पण एका माणसाला तिकीट दिलं, दोघं आघाडीत आहेत, पण त्या मतदारसंघामध्ये फक्त त्यांची मैत्रीपूर्ण लढत चालू आहे. आता तुम्ही मला सांगा, या मैत्रीपूर्वक लढतमध्ये जर दोन हजारांनी तीन हजारांनी कॉँग्रेसची सीट पडली तर उद्या सोनिया गांधी येऊन उद्धव ठाकरेंना बी टीम म्हणणार आहेत का? नाही. किंवा जर मैत्रीपूर्वक लढतमध्ये राष्ट्रवादीची सीट पडली तर शरद पवार येऊन राहुल गांधीला बी टीम म्हणणार आहे का? नाही. हा जो बी टीमचा आरोप आहे तो राखीव ठेवलाय इकडच्या वंचितांसाठी, हे आपण समजून घ्या. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की बिलकुल यावेळेस आपण या बी टीमच्या ट्रॅकमध्ये अडकायचं नाही. आपण अडकणार नाही म्हणजे नाही, कारण आता इकडच्या जनतेला कळून चुकलेलं आहे की कॉँग्रेस आणि भाजपचं आतमधनं साटलोट बरोबर ठरलेलं आहे. एक सापनाथ आहे तर दुसरा नागनाथ आहे, आणि हे दोघं बरोबर वंचितांना चावायला टपून बसलेले. आणि म्हणून आता कोणत्याही वंचित या दोन सापांना गमछा समजून गळ्यात घालणार नाही, पण हे दोन साप आले तर लाथ मारून त्यांना दूर करेल, अशी परिस्थिती आपल्या सर्वांची. आणि आपण परिस्थिती बघून घेतोय, समजून घेतोय, आपल्याला सर्व दिसतंय जे काय घडतंय आपल्या समोर. आणि आणि आपण अजून एक गोष्ट समजून घ्या की आता हे दोघं मिळून आरक्षण संपवायला निघालेले. आणि मी तुम्हाला सांगतो कसं संपवणार आहे आरक्षण. सर्वात पहिले आपल्या सर्वांना माहिती होतं की ओबीसींना राज राजकीय आरक्षण होतं, होतं की नव्हतं? आणि आता त्या ओबीसींचं राजकीय आरक्षण राहिलं की नाही राहिलंय? नाही, ते ओबीसींचं राजकीय आरक्षण संपवून टाकलेलं आहे, हे आपल्याला एका ठिकाणी दिसतं. आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा मनोज जरांगे पाटील ह्या आग्रह आणि ह्या हट्टावरती ठाम असतात की मला कुणबी कोट्यातनंच आरक्षण पाहिजे, तेव्हा आपल्याला एक गोष्ट दिसतं की आता नोकरीमधलं आणि शिक्षणामधलं सुद्धा ओबीसींचं आरक्षण हे धोक्यामध्ये आलं. आणि ज्या पद्धतीने इकडच्या ओबीसींच्या आरक्षणाचं वाटोळं लावलंय त्या पद्धतीने आता हे एस सी आणि एस टीच्या आरक्षणाच्या मागे सुद्धा आले, ते आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. दोन महत्वाचे कायदे या सुप्रीम कोर्टनी काढले होते. पहिला काढला होता क्रिमी लेअरचा. क्रिमी लेअर म्हणजे काय? जो माणूस श्रीमंत किंवा जो माणूस क्रिमी लेअर मध्ये येतो त्याला आरक्षण नाही. आता तुम्ही मला सांगा, आपल्याला संविधानामध्ये कुठेही आर्थिक निकषावरती आरक्षण मिळतं का? नाही. आपल्याला कशावर मिळतं? शैक्षणिक निकषावर आणि सामाजिक निकषावर. पण जेव्हा तुम्ही आर्थिक आरक्षण ह्याची घुसखोरी करायचा प्रयत्न करता एस सी आणि एस टीच्या आरक्षणामध्ये, तेव्हा तुम्ही एस सी आणि एस टीचं आरक्षण संपवायचा प्रयत्न करता आणि तुम्ही बाबासाहेबांनी दिलेलं संविधान उल्लंघन